मिरजेत प्रभाग क्रमांक चारमध्ये पावसाचे पाणी शिरले वॉर्ड क्रमांक चार अवस्था बिकट नागरिक आक्रमक निचऱ्याची व्यवस्था नसल्याने आणि मोठ्या प्रमाणात कचरा साठल्यामुळे मिरजमधील वॉर्ड क्रमांक चार अवस्था बिकट झाली आहे मिरज ते मालगाव महादेव कॉलनी घरात आणि परिसरात पावसाचं पाणी निचरा न झाल्याने सगळीकडे पाणीच पाणी साचल्यामुळे रोगराई पसरत आहे लहान मुले वृद्धांना तसेच येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे या भागातील नागरिकांनी वारंवार महानगरपालिकाकडे तक्रार देऊनही काम न झाल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे कचरा आणि गाळ काढून पाण्याचा निचरा करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे हे प्रत्येक वर्षी प प्रत्येक वर्षी अशी पावसाच्या समस्या होतात की ह्या पावसामुळं प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक घर घरामध्ये पाणी घोसतंय हे अशी अवस्था आहे आणि ह्या भागामध्ये आम्हाला गटारे होणे गरजेचे आहेत आणि हे जे ड्रेनेज लाईन झालेले आहे या छोट्या झालेल्या आहेत छोट्या झाल्या असल्यामुळं पूर्णपणे पाणी तुंबलं जातं आहे आणि तुंबल्या वेळेला आम्ही प्रशासनाला वेळोवेळी सांगून आमची दखल घेतली जात नाही यामध्ये आणि ह्या ह्या दखल न घेतल्यामुळे ह्या आमच्या घरामध्ये एक एक फूट पाणी शिरलेलं आहे आणि अशा पद्धतीने नागरिकांना या समस्यांना तोंड द्यावं लागतंय हे एकाची समस्या नसून या पूर्ण या गल्लीची समस्या आहे तरी प्रशासनाने आमच्या हा दखल घ्यावी लो येथील लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला वेळेवर सांगून पण ह्याची आमची दखल कोणीही घेतलेली नाही आणि आमची दखल घेऊन आम्हाला आमचा प्रश्न मार्गस्थ लावण्याचं सहकार्य करावे आम्ही वारंवार तक्रार करून पण आमचं काही वीज भरत्या सारख्या पावसा पाण्याचा पाच वर्षात हे दोन तीन वेळा झालेला असतात आणि आमच्या घरात सगळं पाणी येते दारात पाणी येते मुलाबाळ आमच्या बाहेर फिरता येत नाही काय नाही मुलं शाळाला पण गेलेली नाही या पाण्यामुळे सगळ्या मुलं आजारी पडायला लागले ढासा व्हायला लागल्यात आणि बाहेर सुद्धा पडता येत नाही घरात पाणी याय लागले सारखं लक्ष देत नाही काय नाही रात्री आज एक वाजता अचानक आमच्या इथं पाणी आलंय आम्हाला माहिती पण नाही घरात पाणी आल्यावर आम्ही उठलोय आम्ही कसं करायचं सगळं पाणी खाली आलंय आमच्यात कसं करायचं आम्ही आमच्या इकडे कोण लक्ष देत नाहीत कोण तक्रार केली तरी पण कोण बघत नाही आमची एवढी घाण झालेली आहे तिथं तर कोण लक्ष देत नाही त्यात कोण पट्ट्या मारायला कोणी येत नाही बारंवार तक्रार नगरपालिकेत देऊन सुद्धा औषध मारायला सुद्धा कोणी येत नाही ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मीरज